नमस्कार मित्रांनो, Madhubala Ghate ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज भाजी करते मी भोगीची. हे सगळं असं कापलेले हो का, भोगीची भाजी मिक्स आज करायची असते. इथं बरंच आहे, तुम्हाला साहित्य दाखवते मी आता. आता कापलेले हे बघा, हे याची भाजी कशाची, करडीची.
हरभऱ्याची भाजी.
We've been waiting for so long. We've been waiting for this time to begin. We ain't getting any older.
आपले गावरान तीळ, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता ह्याची अशी पेस्ट करत आहे मी. बघा आता कशी वाटते बघा. हे असं गावरान सगळं वाटून घ्यायचं आपणाला. मिक्सर आहे माझ्याकडं, पण मी कसं म्हणलं ह्याच्यामध्ये चव चांगली असते म्हणून तेल टाकूया आपण. एक माप, दोन माप, हे आहे तीन माप.
Short song, short video, viral video.
म्हणजे भोगीची भाजी असल्यामुळे हे तीन माप तेल टाकते मी. जास्त थोडं तेल छान वाटते ना. चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू केली मी आता. फक्त एक लसूण बारीक करून घेतलेले आहे असं. त्याच्यानंतर जिरे मोहरी, जिरे आणि मोहरी हा वाटण आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि शेंगदाणे, तीळ भाजून असं वाटण केलेलं आहे छान. ते टाकूया आपण ह्याच्यात. थोडीशी लाल तिखट अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, हा कढीपत्ता टाकलेले आहे. त्याच्यानंतर कांदे आणि आता ह्याच्यात आपल्याला एक एक साहित्य टाकायचं आहे. आपण जर खाली आपला मसाला लागत असला तर थोडंसं असं पाणी, गरम पाणी टाकून द्यायचं, म्हणजे चांगले पेस्ट होईल.
भाजीला मीठ लागते, म्हणजे प्रत्येक भाज्यांमध्ये मिक्स होऊन जाते. असं तेलात मसाल्यात हे टाकले की मीठ असं थोडं आपण हे टाकून देऊ. असं तीळ टाकूया आपण. तीळ खूप महत्त्वाचे आहे. कोणाचे गुडघे दुखत असले, कोणाचं कॅल्शियम कमी असेल, कोणाचे दात दुखत असतील, दाताचे हिरडे म्हणा दात, तर त्याने तीळ आवर्जून खायला पाहिजे. गावरान तीळ आहे हा. चिंच, हा चिंच पण चांगला असतं हे, म्हणजे टाकतातच हे खरं तर. आज जर आपण ते भाजी भोगीची म्हणलं ना, त्याच्यामध्ये सगळं चालतं. आणि ऊस राहिलं माझं टाकायचं होतं ऊस, परंतु लक्षातच नाही गेलं. जाऊ दे आता, थोडं म्हणजे भरपूर टाकले भाज्या, वीस एकवीस भाज्या आहेत. तीळ चिंच सगळं मिळून म्हणजे
एकवीस भाज्यापासून एक भाजी बनलेली आहे.
हा
बघा इकडं पाणी गरम आहे, ते गरम पाणी त्याच्यामध्ये टाका म्हणजे चविष्ट होईल.
हम्म. ऐक वास. आता एक पाच मिनिट आपण याला वाफ देऊन घेऊया मस्त. चला आपले झाले पाच मिनिटात हे असं थोडीशी वाफ येते असे. त्याचं आहे बघा अंगचंच पाणी सुटले सगळं. आपण तर त्यात पाणी आणि टाकलेलंच नाही, म्हणजे हे सगळ्या भाज्यांचं हे बघा असं मस्त. हे बघा नंतर परत पाणी टाकलेच नव्हते. सगळ्या भाज्यांचं हे अंगाचं त्यांच्या पाणी, अंगचं पाणी सुटते भाज्यांना, म्हणून मी तर टाकलेच नाही आणि टाकायचं आहे ते. इथं पाणी गरम आहे करून आणले.
हे गरम पाणी आहे, हे तुम्हाला गरज पडली तर हे त्यामध्ये टाकू शकता, कारण का थंड पाण्यानं आहे ना भाजी चविष्ट होऊ शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
बा ह्या भाजीला आम्हाला जवळपास दोन तास लागलेले आहेत एक एक वस्तू तयार करण्यासाठी. वीस वस्तू
ते निवडणं, आणणं, म्हणजे कसं स्वच्छता सगळं बघावं लागते बा भाज्यांतली काही
दोन तासाची भाजी सुरू झालेली आहे, दोन तास कंटिन्यू लागले. तर आता खायला फक्त पाचच मिनिट लागतात, पण चविष्ट लागते.
थोडा वेळ लागला.
आता हे गरम पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे.
हे पाणी थोडंसं आपलं हे आता आता ही भाजी मस्त एकदम आता शिजणार. आता आपण भाकरीचं पण तुम्हाला व्हिडिओ दाखवू. भाकर म्हणजे आज भाकर बाजरीची करतात. आता आमच्याकडे बाजरीची भाकर नसल्यामुळे आम्ही ज्वारीचीच करतो. ज्वारीच्याच भाकरीला तर मी कशी तीळ लावून करते भाकर, तुम्ही बघा. चला तर एक दहा मिनिटांनी परत आणखी शिजते आता दहा. चला आता आपण भाकर करायला मस्त तीळ लावून अशी आपली भाजी भोगीची मिक्स भाजी आणि हे भाकर ही भोगीची अशी आहे मस्त एकदम मिक्स आहे का छान. एकवीस म्हणजे नाही फळं भाज्या आणि पालेभाज्या आहे सगळं एकत्र करून अशी मिक्स भाजी केलेली आहे मी. भोगीची भाजी म्हणतात त्याला अशी आहे. आज भोगी आहे आणि ही अशी तीळ लावून ज्वारीची भाकर, हे आपला भात छान. तर आपली भोगीची भाजी कशी वाटलेली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.